Congratulation, congratulation.
Hello, एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे संडे, पहाटेचे साडेचार होत आहेत आणि आहोंचं आज मॅरेथॉन आहे, त्याचीच त्यांनी तयारी केली आहे आणि निघाले आहेत. त्यांना जस्ट बाय करण्यासाठी मी उठले होते. मी काही इतक्या लवकर उठले नाही, ते स्वतःच उठले. I think त्यांनी प्रोटीन बार खाल्ला आहे सकाळी सकाळी आणि निघाले आहेत. तर आजचा दिवस कसा असणार आहे हे थोडक्यात मी या व्लॉगमधून तुम्हाला दाखवणार आहे. विशेष काही नाही, जस्ट डेली व्लॉग आहे हा. पण मला एक महत्त्वाचा मेसेजसुद्धा या व्हिडिओमधून तुम्हाला द्यायचा आहे.
आलेले आहेत. चलो, welcome welcome welcome. आणि आता आम्हाला सांगा बरं, तुम्ही किती किलोमीटर आणि किती वेळामध्ये कंप्लीट केलेलं आहे?
Half marethon one hour forty two minutes.
आणि आपलं पहिलं रेकॉर्ड काय आहे?
One hour forty four minutes.
Forty four minutes. आता दोन मिनिट्स कमी झाले. <laughs> Good good good. बघू बघू.
आहोंचं आत्तापर्यंतचं हे सगळ्यात बेस्ट रेकॉर्ड आहे. एक तास बेचाळीस मिनिटांमध्ये एकवीस किलोमीटर त्यांनी कंप्लीट केलं आहे आणि म्हणूनच मी अगदी एंट्रीलाच त्यांचं स्वागत करते आहे आणि कॉंग्रॅच्युलेशन करते की खूप छान रेकॉर्ड आहे हे. रनिंग करणं खरंच खूप काही सोपं नाही आहे. तर त्यानंतर ॲज युज्युअल की इकडे आज मटणाचा बेत आहे आणि हो, नेहमी चिकन बनतं. मी पहिल्यांदाच या घरी आल्यापासून mutton बनवते आहे, कारण त्यांना mutton खायचं होतं म्हणून. बेसिकली मला आणि माझ्या मुलाला mutton नाही आवडत, आम्ही चिकनच खातो आणि तेही आहोंनीच मला खायला शिकवलं आहे. लग्नापूर्वी मी व्हेजिटेरियन होते. तर मला ना या रेसिपीसोबत तुम्हाला इकडे काय सांगायचं आहे की जेव्हा दोन हजार एकवीसमध्ये आहोंना कोविड झाला त्यावेळी आमच्या कॉन्टॅक्टमध्ये असणाऱ्या सगळ्यांनाच प्रश्न पडला होता की इतकं रनिंग करणारा, इतकं फिट असणारा, निर्व्यसनी असणारा, कोणतंही व्यसन नाही अशा माणसाला कोविड झालाच कसा? तर त्यावेळी सगळ्यांना हे माहिती होतं की कोविड कोणालाही होऊ शकत होता. अगदी बिल्डर, जे बॉडी बिल्डर होते, अगदी फिटनेस फ्रीक होते, त्या लोकांनासुद्धा कोविड झाला होता. तसाच माझ्या आहोंना झाला होता. पण या रनिंगचा, या एक्सरसाइजचा फायदा असा झाला की त्यांचा स्कोअर तेरा होऊनसुद्धा रिकव्हरी त्यांची खूपच फास्ट झाली as compare to other patient. तर हेच खरं महत्त्व आहे व्यायामाचं आणि हे त्यांनीसुद्धा छान ओळखलं कोविडमध्ये आणि आफ्टर कोविड उलट त्यांनी त्यांचं रनिंग वाढवलं आहे. दोन हजार तेवीसमध्ये तर त्यांनी असं टार्गेट ठेवलं होतं की मी दोन हजार किलोमीटर रनिंग कंप्लीट करणार. पण जवळच असणाऱ्या एका आमच्या फॅमिली डॉक्टरांनी असं सांगितलं की आफ्टर कोविड अनसर्टनली काहीही केसेस कोविड पेशंटसोबत घडत आहेत, म्हणजे जे कोविडमधून रिकवर होऊन बाहेर पडलेत त्यांच्यासोबत. तर तुम्ही एक्सरसाइज करताना थोडी काळजी घ्या, खूप एक्स्ट्रीम लेवलचा एक्सरसाइज करू नका. तर मग मीच त्यांना समजावून ते दोन हजारचं रेकॉर्ड इतकं काही मनावर घेऊ नका, थोडंसं ते कमी करा असं सांगून सांगून शेवटी आता डिसेंबर महिना आला, इयर संपत आलं. I think त्यांचं सोळाशे ते सतराशे किलोमीटर रनिंग ऑलरेडी झालेलं आहे. तर हे महत्त्व आहे व्यायामाचं, एक्सरसाइजचं, की जरी आपल्याला आजार झाले तरीसुद्धा त्यातून बाहेर पडण्यासाठी, रिकव्हरीसाठी हा आपला व्यायाम आपल्याला मदत करतो. तर तुम्ही पाहिलं की अगदी साध्या सोप्या पद्धतीनं मी इथं mutton बनवलं. त्यानंतर चपात्यासुद्धा बनवल्या आठ नऊ, कारण त्या दोघांना चपाती आवडते मटणासोबत, म्हणजे जे काही सुकं बनवलेलं असतं आपण त्याच्यासोबत. रश्श्यासोबत तर भाकरी चालते, पण मी मात्र चपाती न खाता भाकरी खाणार आहे, म्हणून मी पुन्हा चार भाकरी सेपरेट बनवल्या आहेत इकडे. आणि कशी वाटली ही रेसिपी? मी ते एक्सप्लेन नाही केली, बट तुम्हाला दाखवली आहे व्हिडिओमध्ये. आणि नेहमीचीच आहे, जसं मी चिकन बनवते तसंच मी mutton बनवलं, पण मटणामध्ये थोडंसं टोमॅटो कमी घातला होता आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे मी बनवलं आहे. एकच तर त्यांची आवड आहे की नॉनव्हेज, मग असं वाटतं जाऊ दे कधीतरी द्यायला काही हरकत नाही, पण मी खूप सारं प्रमाण कमी केलं आहे. आठवड्यातून हल्ली हल्ली आठवड्यातून एक वेळा खाल्लं जातं, पण अगदी पूर्वीपासूनच मी महिन्यातून फक्त एकदा किंवा दोनदाच आम्ही चिकन खातो आणि मी घरीसुद्धा तेवढ्याच वेळेला बनवते. हे हल्लीच थोडंसं प्रमाण वाढलं आहे, पण तेही मी आता कमी करणार आहे. इकडे मी आता सुक्याला फोडणी देते आहे, पुन्हा कांदा, टोमॅटो आणि हा तुम्ही पाहिलं असेल की मी नॉनव्हेजलासुद्धा कढीपत्ता वापरते आहे. तर हो, नॉनव्हेजला मला कढीपत्त्याचा फ्लेवर आवडतो. हे वेगवेगळे जे मसाले आहेत ना, यामध्ये आईनं दिलेला गोडाचा मसाला, कल्याणीच्या आईनं दिलेला मसाला, जो आम्ही तुळजापूरवरून परत येताना एका हॉटेलमध्ये भेटलेला तो काळा मसाला, आपला हा प्रकाशचा कोल्हापूरचा मसाला रश्श्याचा, असे सारे काही मसाले एकत्र करून आणि हा वरून हा त्यांना त्यांच्या मॅरेथॉनच्या किटमध्ये मिळालेला सवयीचा मसाला आणि हे नंतर कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, अद्रक याची पेस्ट आणि त्यामध्येच हे मी मटणाचं पाणी घालून हा मसाला छानसा भाजून घेतला आणि सुक्खं बनवलं. तसंच सेपरेट मसाला भाजून मी पुन्हा पातळ रश्श्यालासुद्धा फोडणी दिली. जे कोणी माझ्या व्ह्युअर्सपैकी व्हेजिटेरियन असतील त्यांना सॉरी की हा व्हिडिओ कदाचित तुम्हाला आवडणार नाही, बघताना किळसवाणंसुद्धा वाटू शकतं, पण काय करणार, ही एकमेव आवड आहे माझ्या नवऱ्याची. बाकी काहीच इतर गोष्टीचं त्यांचं नसतं की हे असं हवं तसं हवं, पण मॅरेथॉन झाल्यानंतर मात्र प्रोटीनच्या नावाखाली त्यांना चिकन किंवा mutton खायचं असतं. मोस्ट ऑफ the time चिकनच असतं. आज जसं की मी तुम्हाला बोलले की या घरी राहायला आल्यापासून पहिल्यांदाच मी mutton बनवलं आहे आणि खूप वेळा मी सुद्धा प्रयत्न करते की पूर्णपणे व्हेजिटेरियन बनवूया आपण आणि नॉनव्हेज बंद करूया, पण नाही होत खरंच तसं.
कारण मिस्टरांना मनापासून खूप आवडतं आणि त्याहून त्यांच्यापेक्षा जास्त आता मुलाला आवडतं. मग एक आई म्हणून आपल्यालासुद्धा वाटतं ना की मुलाला इतकं आवडतं तर द्यावं खायला. तर हे असं आहे आमच्याकडे. हं? तर इथं बघू शकता हे अशा प्रकारे सुख्याला फोडणी देऊन झाल्या झाली आहे आणि हे सुखं mutton असं बनलं आहे. तर ज्या नॉनव्हेज बनवतात त्या मैत्रिणींनी मला आवर्जून सांगा की अजून काही वेगळी मेथड आहे का, अजून टेस्टी बनवण्यासाठी काही वेगळ्या ट्रिक आहेत का, नक्की मला कळवा, मी नक्की अप्लाय करेन त्या. आणि मला नवनवीन गोष्टी शिकायलासुद्धा खूप आवडतं आणि बऱ्याच जणी मला जे काही सांगत असतात, माझ्याशी बोलत असतात कमेंटमध्ये, तेही मला अप्लाय करायला अप्लाय करून बघायलासुद्धा खूप आवडतं. त्यांचे सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. आणि इथे बघू शकता अशा प्रकारे पूर्णपणे ताट रेडी केलं आहे मी.
खुशी खुशी रडायला यायला लागलं की काय? कधी मिळत नसल्यासारखं. हा,
mutton कधी केले?
पहिल्यांदा गेलं ना या घरात? खरी खरी राय द्या. हा,
एक नंबर.
सवाई सारख्यांसारखं जमलंय, सवाई हॉटेलसारखं.
सगळं फिकं.
हा, कॅमेरा समोर नाही ना? खरंच छान झालंय ना?
एक नंबर.
एन्जॉय.
दुपारच्या जेवणानंतर आराम झाला आणि त्यानंतर संध्याकाळचा तर स्वयंपाक नव्हता, म्हणून मग मी इकडे लसूण सोलायला घेऊन बसली आहे. मस्तपैकी नेटफ्लिक्सवरती एक मूवी लावला आहे आणि तो बघत बघत लसूण सोलती. आठवड्याभरासाठीचा हा लसूण असणार आहे. एक छोटी ती बॉटल काचेची फुल भरून ठेवते. त्यानंतर अगदी महत्त्वाचं काम म्हणजे या शेंगा फोडणं, जे एकटीनं पॉसिबल नाही आहे. म्हटलं सुट्टीचा शेवटचा दिवस आहे तर या कामालासुद्धा सुरुवात करावी, म्हणजे हळूहळू फोडून होतील या सगळ्या शेंगा. तशा खूप साऱ्या आहेत या.
तर एवढ्या साऱ्या शेंगा सोलून झालेल्या आहेत आणि मी एकटीनं सोलल्या बरं का सगळ्या.
एकटीने सोडल्या.
आता अशी कामं करायला माणसं हवीतच ना, एकटीनं थोडी ना होणार आहे. आणि एवढ्या शेंगा दिलेत ना कल्याणीच्या आईनी की आता ह्या महिनाभर मला फोडाव्या लागतील थोड्या थोड्या. तरी मी भरपूर फोडलेत आम्ही, मी नाही आम्ही. हे बघा इकडे किती सारा पाला आणि किती सारं हे बघा. तर अशा प्रकारे सुट्टीच्या शेवटच्या दिवसाचा सुद्धा वापर करून घेतला गेलेला आहे. आणि आजचा दिवस एकंदरीत छान झाला. मॅरेथॉन झालं, त्यानंतर मॅरेथॉन नंतरचा आमचा नेहमीचा चिकन मटणाचा बेत असतो तो बेत झाला. आणि अशा प्रकारे थोडीशी अशी ही जी लसूण सोलणी सोल लसूण सोलणं, नंतर शेंगा फोडणं, ही कामंसुद्धा झाली जी वीकडेजमध्ये नाहीत होत, विकेंडलाच वेळ काढावा लागतो. पण शेंगांसाठी मला आता रोज थोडा थोडा वेळ काढावाच लागणार आहे, नाहीतर काय होतं शेंगा थोड्या थोड्या किडायला लागतात आणि त्यामध्ये ते पक्षी व्हायला लागतात. तर चला मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ इकडंच एंड करते. उद्या भेटू पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. चलो बाय.